नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आताची मोठी अपडेट. सरकारची मंजुरी मिळताच कर्मचाऱ्यांच्या पगारात 80% होणार वाढ. 50 लाखांपेक्षा जास्त कर्मचारी आणि 65 लाखांपेक्षा जास्त पेन्शनर्सला होणार निर्णयाचा फायदा. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार, भत्ते आणि पेन्शन किती वाढणार? फिटमेंट फॅक्टर 1.8 लागू झाला तर किती फायदा होईल? अंमलबजावणीची शक्य तारीख आणि मंत्रालयाच्या चर्चेची संपूर्ण माहिती घेऊया. केंद्र सरकारने जानेवारी 2025मध्ये आठवा वेतन गठीत करण्यास मान्यता दिली आहे. आता देशभरातील कोट्यवधी सरकारी कर्मचारी व पेन्शनर्स यांचे लक्ष या आयोगाच्या निर्णयाकडे लागले आहे. सध्या आयोगातील सदस्यांची नावे आणि टर्म्स ऑफ रेफरन्स अद्याप जाहीर झालेले नाहीत. त्यामुळे सर्व नियम आणि अंमलबजावणीची प्रक्रिया सुरू होण्यासाठी अजून थोडा वेळ लागू शकतो. कोणाला होणार थेट फायदा? केंद्रीय सरकारी कर्मचारी 50 लाखांपेक्षा जास्त तर पेन्शनर्स 65 लाखांपेक्षा जास्त. आयोग वेतन, पगारातील वाढ, पेन्शन, भत्ते आणि इतर वित्तीय लाभांची पुनर्रचना करून नव्याने वाढ लागू करणार आहे. किती वाढू शकते सॅलरी? रिपोर्टनुसार सरकार 1.8 पट फिटमेंट फॅक्टर विचारात घेत आहे. जर हे लागू झाले तर बेसिक पगारात सुमारे 80% वाढ शक्य. अंमलबजावणी कधीपासून? सरकारी कर्मचाऱ्यांची मोठी अपेक्षा आहे की आठवा वेतन आयोगाची अंमलबजावणी जानेवारी 2026पासून होऊ शकते. म्हणजेच नवीन आयोग कर्मचाऱ्यांच्या भावी उत्पन्नाचे नवे आर्थिक सूत्र ठरणार आहे.